Nisinno vā sabbārivijayaṃ akā. Patto sabbayutaṃ sattā vande taṃ bodhipādapaṃ. Imehi te mahābodhi lokanāthena pūjitā. Ahampi te namassāmi bodhirājā namostute.
Sādhu, sādhu, sādhu.
निसर्ग हा बलवान आहे, सामर्थ्यशाली आहे. प्रत्येक जीवाला, प्रत्येक मनुष्याला, प्रत्येक दोन पायाच्या प्राण्याला, तीन पायाच्या प्राण्याला, चार पायाच्या प्राण्याला, पाच पायाच्या प्राण्याला, सहा, सात, आठ अनंत पायाच्या प्राण्याला हे निसर्ग सदैव जीवदान देतो, मदत करतो, सहकार्य करतो. त्यांची जीवनचर्या ही व्यवस्थित चालावी म्हणून अनुकूल वातावरण देतो. अनुकूल चार पदार्थाची शक्ती त्यांना तो नेहमी नेहमी देण म्हणून देत राहतो. आणि या निसर्गामध्ये ही वनस्पती, ज्याला आपण म्हणतो, कोणतीही वनस्पती ही प्रत्येक रोगावर मदत करणारी आहे. आणि याचा अभ्यास इत्थंभूत तक्षशिलेमध्ये होत राहिला. संपूर्ण आयुर्वेदिक शास्त्र हे तक्षशिलेमध्ये शिकवल्या जात होतं. आणि यामध्ये बोधिवृक्ष हा भगवान गौतम बुद्धांनी आपल्या अति उच्च ज्ञानानं त्याला निवडलेला आहे. काय कारण आहे निवडण्याचं? त्यांनी लिंबाच्या झाडाला का नाही निवडलं?
त्यांनी इतर कोणत्याही झाडाला का निवडलं नाही, फक्त बोधिवृक्षालाच का निवडलं? कारण बोधिवृक्ष हा रात आणि दिवस, रात आणि दिवस जे श्वास बाहेर काढतो ते मनुष्याच्या हेल्थला, मनुष्याच्या शारीरिक आणि मानसिकतेला फार पोषक आहेत. आणि म्हणून बोधिवृक्षाखाली नेहमी जाऊन लोक ध्यानस्थ होतात. बोधिवृक्षाच्या बुडाजवळ जिथे त्यांच्या मुळ्या आहेत त्या वज्रासनाजवळ आपण नेहमी गेलं पाहिजे. किमान वर्षातून एक वेळ गेलं पाहिजे. सकाळी उठल्याबरोबर आपण तांब्याभर पाणी, अत्यंत शुद्ध पाणी, नळाचं असो किंवा आपल्या बोरचं असो, एक तांब्याभर पाणी घेऊन आपण बोधिवृक्षाजवळ गेलं पाहिजे आणि एक तांब्याभर पाणी त्या बोधिवृक्षाला आपण अर्पण केलं पाहिजे व 3 वेळ आपण त्यांना अभिवादन केलं पाहिजे. हे अभिवादन करणं म्हणजे डायरेक्ट बोधीला अभिवादन आहे. बोधी जागवण्यासाठी, सती बोधांग जागवण्यासाठी, धम्मविचय बोधांग जागवण्यासाठी, वीर्य बोधांग जागवण्यासाठी, प्रीती बोधांग जागवण्यासाठी, प्रशब्दी बोधांग जागवण्यासाठी आणि समाधी बोधांग जागवण्यासाठी आणि प्रज्ञा बोधांग जागवण्यासाठी. अंतिम प्रज्ञावान माणसाला या बोधिवृक्षाच्या पूजेतून अशी तेजस्विता तेजस्विता आपल्यामध्ये फाकत फाकत पूर्ण असं राऊंडिंग घेत असते ती. पूर्ण तेजोवलय आपल्याला शाश्वत येते की माझ्यात बोधीचे तरंग हे सातही बोधीचे तरंग आलेले आहेत. ही सूक्ष्म अनुभूती आपण दररोज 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 घेतली पाहिजे. बोधगयाला एकदा मी वैशाख पौर्णिमेच्या पवित्र मंगलमय दिनी त्या ठिकाणी वास्तव्याला होतो. वैशाख पौर्णिमेला संध्याकाळी तिथे आम्ही 7 वाजता महाबोधी महाविहाराच्या मॅनेजमेंट कमिटीकडून परवानगी घेऊन आतमध्ये गेलो. रात्रभर आपल्याला तिथे ध्यान करायला मदत करतात.
बोधिवृक्षाच्या उजव्या बाजूला, बोधिवृक्षाच्या डाव्या बाजूला, बोधिवृक्षाच्या समोरच्या बाजूला आणि जिथे तथागत सम्यक संबुद्ध 7 सप्ताह एका झाडाखाली एका स्थानावर ते वास्तव्य करत असताना त्यांना जे सम्यक संबुद्धी मिळाली त्याचा त्यांनी स्वाद घेतलेला आहे. तो विमुक्ती स्वाद आहे. हा विमुक्ती स्वाद जगात कुणालाच मिळत नाही. जे बुद्धत्व प्राप्त करते, जे सम्यक संबोधीच्या उच्च ज्ञानाला पोहोचते, त्यालाच फक्त हा विमुक्ती स्वाद प्राप्त होतो. आणि म्हणून त्या सर्व बोधिवृक्षाच्या चारही बाजूला जेव्हा भगवान वेगवेगळ्या झाडाखाली आणि वेगवेगळ्या ठिकाणी बसून मिळालेल्या बुद्धत्वाचा, मिळालेल्या सम्यक संबुद्धीचा ते विमुक्ती स्वाद चाखत होते, तेव्हा ते रजायतन वृक्षाखाली 7 दिवस बसले असताना त्यांचं निरंतर ध्यान चाललं होतं. ध्यानाच्या त्यांनी ज्या पायऱ्या पूर्ण केल्या होत्या ते पारंपरिक पायऱ्या होत्या 9, परंतु जेव्हा त्यांनी अनुसंधान केलं या बुद्धत्वाच्या ज्ञानाचं, खोल आणि खोल आणि उच्च आणि उच्च अशी महान सम्यक संबोधीची प्रभा आहे ती अशी ब्राईट ब्राईट होत राहते ती. ज्याप्रमाणे तुम्ही सकाळी सकाळी एखादा सूर्य पाहिला तर जसा तो लाल बुंद दिसतो आणि जसा तो फाकत राहतो तो त्याचे सारे किरण असे फाकत राहतात, त्याचं तेजोवलय सर्वत्र पृथ्वीवरती पडत राहते आणि पृथ्वीच्या साऱ्या जीवजंतूला, मनुष्य प्राण्याला त्याचा लाभ होतो. आपण अशा कवळ्या कवळ्या किरणात जर फक्त लुंगीवर किंवा शॉर्ट पॅन्टवर जर राहिलो तर ते सारे किरणं जे आहेत त्या किरणामध्ये फार पावर आहे. आपल्या अंगातील काही विकार आणि काही व्याधी पण ती किरणं दूर करू शकतात.
एवढा त्याच्यात प्रभाव आहे. आणि म्हणून ब्राह्मणिझममध्ये जे लोक उघडे नागडे राहून सोहळा थोडंसं शॉर्टकटमध्ये नेसून धोतर टाईप जे फिरतात किंवा देवळाकडे जातात येतात, ते त्याचं मुख्य कारण ते आहे. ते डी व्हिटॅमिन माणसाला प्राप्त होते. असे अनेक व्हिटॅमिन मिळतात. तेव्हा भगवंत हे ज्या रजायतन वृक्षाखाली सम्यक संबोधीचा विमुक्ती स्वाद चाखत होते, त्याच्या 5 फुटाच्या अंतराहून बैलबंडीचा एक रस्ता जात होता असा. तेव्हा तिथे पूर्ण प्लेन होतं ते. आता जे वर वर चढ वर चढ जे आहे तसं नव्हतं, खोल आणि पुन्हा वरती असं नव्हतं, तेव्हा एकदम प्लेन जमीन होती. तिथून 5000 गाड्यांचा एक थवा चालला होता आणि ते सारे बर्मीज लोक होते. ते व्यापाराला इकडे आले होते. तेव्हा ब्रह्मदेश आणि भारत यांचं समन्वय अत्यंत मैत्रीपूर्ण आणि सहकार्याचं होतं. तर त्यामध्ये दोन व्यापारी अत्यंत हुशार आणि तज्ज्ञ व शील या संहितेला परिपूर्ण पालन करून पकलेले होते. ती शील ही संहिता आहे, जीवन जगण्याची ती महान उच्चतम प्रणाली आहे ती. आणि जेव्हा एखाद्या शील संहितेला आपण आचरणशीलतेला अपनावतो किंवा त्याला धारण करतो, तर आपली पण प्रणाली, आपला पण दर्जा असा उंचावत राहतो तो, आणि अवतीभोवती लोकांवर आपल्या या शिलाचा प्रभाव अप्रतिम पडत राहतो. लोक हे दचकून राहतात की हा जो माणूस आहे हा पंचशिलेचं पालन करतो, एकही शील तोडत नाही तो. हत्या करणं किंवा करायला प्रेरणा देणं, चोऱ्या करणं किंवा लपून छपून चोऱ्या करायला प्रेरित करणं किंवा व्यभिचार, लैंगिक दुराचार करणं किंवा करायला पूर्णपणे अनेक प्रकारचे प्रलोभन देऊन अनैतिक कर्म करायला प्रेरणा देणं आणि लबाडी आणि चहाडी चुगली करणं आणि व्यर्थ बकवास करणं आणि एकमेकाचे मन कलुषित करून बदनामीचा आणि टीका टिप्पणीचा प्रकार करणं आणि मद्याला रात दिवस घेणं, खूप मद्य पिणं, नशेली वस्तूमध्ये राहणं, या सर्व पापातून हा जो माणूस आहे एकदम अलिप्त आहे. असा गौरव आपल्या लोकांमध्ये येतो, लोक त्यामुळं दचकून वागतात ते. आणि असं आपला प्रभाव निर्माण करणं हे बुद्धदायकाचं, बुद्धदायिकेचं सर्वात मोठं एकमेव लक्षण आहे, आयडेंटिटी आहे ते. ते बुद्धाच्या काळात तर फार झालं होतं. नंतर बुद्धानंतर महापरिनिर्वाणानंतर 500 वर्षे ते राहिलं, नंतर पुन्हा 500 वर्षे राहिलं, पुन्हा ते 500 वर्षे राहिलं, 1500 वर्षापर्यंत हे बुद्धदायक आणि बुद्धदायिका किंवा श्रावक उपासक आणि श्रावक उपासिका यांचा हा प्रभाव प्रचंड प्रचंड वाढतच गेला 1500 वर्षापर्यंत. आणि भिक्खू आणि भिक्खुनीचा तर भगवंताच्या काळापासूनच तो प्रभाव आत्तापर्यंत टिकून आहे. बुद्ध आणि बुद्धाच्या संपूर्ण अरहंत भिक्खूंचा प्रभाव आजही उत्तर प्रदेश, बिहार आणि मध्य प्रदेशामध्ये आजही टिकून आहे, जिथे भगवान बुद्धांनी जाऊन लोकाभिमुख तिथे लोकावर संस्कार केले. तिथे मी मुन्शीलाल गौतम या IAS officer असलेल्या महान विद्वान व प्रतिभा संपन्न व्यक्तीच्या द्वारे त्यांच्या पत्नीच्या गावी गेलो होतो. ते अलीगड जिल्ह्यामध्ये आहे, UPमध्ये आहे ते. आणि तिथे त्यांची हे कमला नावाची पत्नी जी गौतम यांच्याद्वारे तिथे फार मोठी बुद्ध धर्माची संस्कार प्रणाली चालत आलेली आहे. आणि त्यांच्या गावी धनसारीला पण मी गेलो आणि तिथे सुद्धा मी दरवर्षी 20 वर्षापर्यंत धम्म परिषदेमध्ये धम्मदेशना दिली. ते जे ज्या गावात मी प्रवचन दिलं हिंदीमध्ये, ते लोक म्हणायचे, ये तो भगवान बुद्ध का आप बता रहे, हमारे गांव में भी भगवान बुद्ध आए थे, तो ये जो बोधिरूक्ष है बोले इसके नीचे बैठे थे बोले.
याप्रमाणे आपण पाहतो की जिथे जिथे बुद्ध आजही गेले त्या काळामध्ये 2570 वर्षापूर्वी त्यांचा प्रभाव आणखी त्या गावात वयोवृद्ध लोकांच्या मनावर आहे, वृद्ध पिढीवर आहे जबरदस्त. तेव्हा हा जो थवा होता 5000 गाड्यांचा, त्याच्यातले दोघं जण तपस्सू आणि भल्लिक हे ज्येष्ठ व्यापारी आणि ज्येष्ठ बुद्धाचं ध्यान करणारे, बुद्ध धारणा करणारे होते ते. बुद्ध धारे ती इति धारता धारेही, जे बुद्धाला धारण करून बुद्धाच्या अनुभूतीमध्ये वावरतो त्याला प्रचंड फळं मिळतात. ती अनुभूती त्याची शाश्वती वाढवते, त्याचा विश्वास वाढवते की माझ्यामध्ये बुद्धाची ही वेगवेगळी गुणवत्ता, त्याचे तरंग आलेली आहे, माझ्यामध्ये हे बुद्धाचं वागणं आलेलं आहे, त्याची शाश्वती, त्याचा विश्वास त्याला मन जागवते ते. अशी प्रखर निष्ठा, अशी प्रखर बुद्धी वादातून आणि अनुभूतीतून जागलेली जी श्रद्धा आहे ती आपल्याला अनुभूतीच्या उच्च ज्ञानापर्यंत घेऊन जाते.
साधू.
हे ज्ञान आपलं परिपूर्ण मूलभूत बदल करणारं अनुभूतीचं ज्ञान आहे, प्रत्यक्ष ज्ञान आहे. कागदी फूल बनवलं त्याचा वास येत नाही, पण गुलाबाचं फूल तुम्ही घेतलं, मोगऱ्याचं फूल घेतलं, त्याचा गुच्छ घेतला किंवा चमेलीचा गुच्छ घेतला तर लगेच तुम्हाला वास दिसतो. याप्रमाणे अनुभूतीच्या याद्वारे आपल्याला सारे बुद्धत्वाचे तरंग हे बलवान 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 करता येतात. त्यासाठी हे सात बोधांग आपण अनुसंधानमध्ये आणले पाहिजे, अनुभूतीमध्ये आपल्यामध्ये जागवले पाहिजे. तर हे जे दोन व्यापारी होते यांच्या कानावर एक परंपरेचा सिद्धांत आला होता, आता या काळात बुद्धांचं आगमन होणार आहे. आणि नेमका ते काळ ब्रह्मदेशामध्ये लोक उत्सवाचा काळ मानतात. ते बुद्धाच्या आगमनाची वार्ता त्यांच्या डोक्यामध्ये सातत्यानं राहते. आणि बघा, ते पाहत पाहतच चालले होते तर त्यांना रजायतन वृक्षाखाली भगवान बुद्ध दिसले.
नेमकी सम्यक संबोधी प्राप्त केलेल्या या बुद्धाला प्रथम पाहणारे हे दोन तपस्वी आणि भल्लिक हे ग्रस्त भगवान बुद्धाजवळ आले. येताना त्यांनी दीर्घ प्रवासाला जे पाहिजे ते लाडू, सुकामेवा आणि थंड पेय, मठ्ठा ते घेऊन आले. आपण भगवंताला काही दान करावं म्हणून ते गुडघ्यावर बसून त्यांची नेसलेली लुंगी आणि त्यांचा हा ओपन मनेला अतिशय आकर्षक होता. ते पांढरे वस्त्र होते त्यांच्या अंगावर. गुडघ्यावर बसून त्यांनी भगवंताला मठ्ठा आणि दीर्घ प्रवासाचा हा सुकामेवा लाडू दिले. तीन वेळ प्रणाम केला. बुद्धाची सेवा करणं, बुद्धाला पाणी देणं किती महान पुण्याचं असतं. बुद्धाला नाश्ता देणं, बुद्धाला औषध देणं, बुद्धाला एखादी संघाटी देणं, बुद्धाला एखादं संघाटी चिवर देणं किंवा बुद्धाला एखादं उत्तरासंग चिवर देणं किती महान पुण्य आपल्याला देणार आहे. किती महान पुण्याची ती सर्वात मोठी कर्म परंपरा आहे. आणि बुद्धाला बसायला आसन देणं आणि बुद्धाच्या सहवासामध्ये हात जोडून आपण शांतती अनुभूती करणं किती आपल्यासाठी उच्च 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 अशा बुद्धत्वाच्या तरंगातून आपण लोकोत्तर जीवनाच्या मार्गाकडे जातो. लौकिक जीवन तर फार जगायला सोपं जातं, इंद्रियाचं जीवन तर जगायला फार सोपं जातं, पण लोकोत्तर जीवन जगलं पाहिजे आपण. लोकोत्तर जीवनाकडे मन गेलं पाहिजे. तर ते तपस्सू भल्लिक किती भाग्यवान आहेत ज्यांनी भगवंताला मठ्ठा आणि सुकामेवा लाडू दिले आणि ते म्हणाले, भगवान आता आम्हाला धम्मदेशना करा. तर भगवंतानी शिलाचं महत्त्व त्यांना विस्तारित आणि खूप उदाहरणासोबत दृष्टांत देऊन केलं. म्हणा साधू. इकडं डोळे म्हणजे गुंगे होऊ लागले.
नाही.
तेव्हा लगेच भगवंताची धम्मदेशना ऐकून ते पूर्ण संतुष्ट झाले, उत्तेजित झाले, त्यांच्यामध्ये तेज जागलं, त्यांना उत्साह आला, त्यांना उद्योगशीलता आली आणि त्यांना मात्र संपूर्ण गुणामध्ये कमालीचा पूर्णपणे विकास भरभराट होऊ लागली. ते 3 वेळ प्रणाम, त्रिवार पंचांग प्रणाम करून निघाले.
सा.
पण निघताना त्यांनी म्हटलं, भगवान आम्हाला आपली आठवण काहीतरी द्या. भगवान म्हणाले, हे जे तुम्हाला दिला धम्म हाच घेऊन लोकाला जाऊन सांगा, हाच तुमचं कल्याण करल, हाच तुमचं हिताचं जीवन वाढवल, हाच धम्म तुमचं सुखाचं जीवन पुढे पुढे नेईल. नाही भगवान, असं काहीतरी भौतिक द्या तुम्ही. जास्त आग्रह झाल्यामुळे भगवंतानी आपल्या काही आठवड्याचा जे काही डोक्यावर केस आले होते ते असे फिरवले तर त्यांच्या हातात केस आले. 5-6 केस धातू आल्या. 6 वर्षाचं त्यांचं उग्र तप आणि उग्र तपश्चर्या झाल्यामुळे त्यांच्या अंगावरले बरेच केस हे परिपूर्ण मुळासकट संपले होते. दाढीचे केस या पूर्णपणे, मिशाचे केस, वेगवेगळ्या अंगाचे केस संपूर्ण गेले होते ते. परंतु हे नवे केस अन्न खाल्ल्यामुळे, अन्न पाणी खाल्ल्यामुळे त्यांना आले. अन्न पाण्याचं सामर्थ्य आणि तेज असते, त्यामुळं केस वाढत असतात. आणि भगवान बुद्धाला त्यांना केस देण्यामध्ये आनंद झाला तर ते पण जास्त अत्यानंदापर्यंत पोहोचले आणि भगवंताला प्रणाम करून निघून गेले ते. तर ते बर्माला गेले व्यापार करत करत. तर बर्माच्या देशामध्ये मंडले हे शहर आहे, तिथल्या लोकाला त्यांनी जमा केलं, म्हणे आम्हाला बुद्ध भेटले. लोक साधू साधू म्हणाले. आणि मग लगेच लोकांनी जेवढं धन जमा केलं होतं त्या गावच्या, त्या मंडले शहराच्या लोकांनी एकदम प्रचंड तिथं धन आलं आणि एवढा मोठा स्तूप त्यांनी बनवला. त्या स्तूपामध्ये त्यांनी ते केस ठेवले.
सा.
आजही ते आहे. 2570 वर्षानंतरही तो स्तूप आहे, सोन्याचाच आहे. त्याचा एक कण सुद्धा कोणी तोडत नाही. आणि त्याच्यावर अशा भिंतीचं पूर्णपणे पॅगोडा बनवला प्रचंड, आणि तोय साराच्या सारा सोन्याचाच बनवला त्यांनी.
वा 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 वा.
जवळजवळ 1000 कोटी, कित्येक हजार कोटी आणि कित्येक लाख पूर्णपणे भगवान बुद्धाच्या केसावर, केस धातूवर हा पॅगोडा आजही तुम्हाला पाहायला मिळतो. त्याचं नगभर सुद्धा कोणी सोनं तोडून नेत नाही. अशा प्रकारे श्रद्धा बल, विश्वास बल आणि पुण्य करणाऱ्या माणसाची तळमळ हे माणसाला पुढे पुढे नेते आणि महान आनंदी, सुखी, समाधानी बनवते. पुण्यकर्मात सतत लागून राहणं, सतत कर्मबीज करणं, पुन्हा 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 कर्म करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, फार मोठं फळ देणार आहे. या दरम्यान एका 7 दिवसाच्या भगवंताच्या या विमुक्ती स्वाद ध्यान साधनेमध्ये असताना एक माकड आलं. त्यांनी मोहळाचा एवढा गर्रा आणला भला मोठा. ते जंगलच होतं तिथं. आणि एक हत्ती आला आणि त्यांनी कंद आणला. हे कंद आणि मधु आणि हे कंद भगवंताला त्यांनी पायावर उभं राहून दान दिलं. त्याच्यावर भगवंतानी एक सप्ताह काढला. अशा प्रकारे प्राणी सुद्धा भगवंताची सेवा करण्यामध्ये तत्पर असायचे, सेवाभावी असायचे. म्हणून आपण सर्वजण खूप सेवा करावी, खूप धम्माची सेवा करावी, खूप धम्माची सेवा करून करून झिजावं, खूप तळमळीने आत्मीयतेने उद्योगशील होऊन धम्माची सेवा करावी. सर्वांचं मंगल हो.
साधु, साधु, साधु.
आशीर्वाद. आयु आरोग्य संपत्ती सग संपत्ती मेवंच ततो निब्बान संपत्ती इमिनाते समिजतु. अभिवादन सेलिस निच्चं वड्डा पचायिनो चत्तारो धम्मा वड्डन्ति आयुवन्नो सुखं बल.
साधु, साधु, साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वन्दामि सर्वदा.